की लागमना आगमना खेला एक दिन आवशे आगमना खेला एक दिन यावसे आवशे आवशे दुवार क्या नो नाथ जो आगमना बा एक एक आवशे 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 दुवार क्या नो नाथ जो आगमना भाेला एक दिन आवशे जोई जोईने संतो चाल जो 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 संतो चाल जो आवशे आवशे न कळी गनाथ जो आगमना भा एक दिन यावशे आवश्ये आवश्यक कळी गनाथ जो आगमना भाेला ला एक दिन आवे पाला पवन फुके पाला तन फुके हारे नै होइनमा निर जो आगमना भाखेला एक दिन आवशे हारे नदिमा निर जो गमना भा खेलाय एक दिनयावसे पडिकामा नवेचा पडिकामाया नवेचा हरे ते दीपळी वेचय पाणी जो आमना भाेलाय एक दिनयावसे हरे ते दीपळी वेचय पाणी जो गमनाभा केलाय एक दिन यावशे जोई ने संतो चाल जो जोई जोई ने संतो चल जो।, जो हारे जो जो कळयुग युगनाये धाण जो यागम नाभा केलाय एक दिन यावशे हरे जो जो कळयुग युगनाये धाण जो यागम नाभा एक दिनयाशे मोटा ना कहया ना नाे मोटा ना आ, ना ना नहीं करे, करे नाही राखे नी लाज जो आगमना बाखेला एक दिन यावसे नाही राखे म ला जो एक दिन आव छ महिना न बालक बोलसे छ छ महिना नालक बोल से हरे निवाणी नै पर जो आगमना भाखेला एक दिन आवशे हरे यी नै परखाय जो गमना भाखेला एक दिन आवशे भाइ भाइने नै बडे भाइ भाइले नै बडे हरे मात्री चो भाविचो आगमना भाखेला एक दिन आवश्य हे त्रि भावी जाय जो याग मना भा दिन यावशे ब जेवडो रे ते दी बळ दि बगला जेव रे ते दी बळ दि हारे ते दी होला जेवडी गाय जो आगमना भाखेला एक दिन आवशे हारे ते दी होला গায় ગગમના બા એક દિન આ વશે બ્રાહ્મણ ના ઘેરે બકરી દૂચ બ્રાહ્મણ ના ઘેરે બકરી દૂચશે ધોબી ઘેરે દૂછે ગાયજો યાગમના બા ખેલા એક દિન આવશે ધોબી ઘેરે દૂછે ગાયજો યાગમના બા ખેલા અસલ જાતિ રે ચૂડલો પેરશે અસલ જાતિ રે ચૂડલો પેરશે હારે ઈ છે યા ના એન ધાણ જો આગમના ભાખેલા એક દિન યાવશે હારે ઈ છે बा एक दिन शे लक्ष्मी लूटा शेलो को तणी लक्ष्मी लूटा लोको तणी हारे नाही थाय राव के फर्याद जो यागमना बा खेलाय की नाही आे हारे नाही थाय राव के केर्याद जो याग मनाबा खेला एक दिन यावसे नार ना कहया नारी नहीं करे नार ना कहि नाही करे हरे ते दी नारी राज जो आगमना भा एक दिन आवशे हरे ते दी नारी राज जो आगमना मनाबा केला एक दिन आया वेपारी शेव्या परी था शेव्या पारी हारे शे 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 न हरे ते नै होइ छष माम खण जो या गमना भा खेल एक दिन आवे हरे दि नै हो मन जो आगमना गमना भा खेला एक दिन आोसी नै खोटा पान जो खोटा जोसी नै खोटा पान खोटा, खोटा थासे काजी ना पुराण जो यागमना भाेलाय एक दिन याव खोटा थे काल जी ना पुराण जो याग मना भा केला एक दिन या बा रसनी बाळ रमाडशे बार वरसि बाळ रमाडशे हारे येने खोळे रमसे बाळ जो याग मना भा खेलाय कधी नवशे हारे येने खोळे रमशे बाळ जो याग मना एक दिन कधी शे। नवशे शेरडी ये ये दिवा जे दि जबू कसे ये दिवा जे दी जबू कशे, ये दी दी जबू कशे। बार गावे एक दिवो होय आगमना गमना भाेला एक नयावशे, बार गावे एक हो जो, याग मना खेला एक दिन यावसे हातणी या दूध जे दी जर शे ने दूध जे जर हरे ना घोडाय भराय बार जो आगमना मनाबा एक दिन यावशे हरे ना घोडा भर बार जो यागमना भाेलाय एक दिन यावशे शेरडी शे, शे ने कण जे दियावशे शेरडी ने कण जे दयावशे हारे येगमना भाखेला एक दिन यावशे हारे येी चढी राधाय जो આગમના બાખેલા એક દિન આવશે વશે ને ફળ જે દિયા આવશે નાગર ને ફળ જે દિયા આવશે